आपल्या मराठी माणसाला पिठलं म्हणलं की कसं तोंडाला पाणी सुटतं. पिठलं आणि भाकरी उन्हाळ्यामध्ये खास बेत लागतो, खूप मस्त लागतं पिठलं. तर आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून न बनवता, बेसन वापरून न बनवता मूग डाळीपासून मस्त असं पिठलं बनवतोय. ओळखायला सुद्धा येत नाही की हे पिठलं आपण कशापासून बनवले. चवीला सुद्धा उत्तम लागतं, तुम्ही सुद्धा बनवून बघा. एखाद्याला ज्यावेळेस बेसन हरभरा डाळ खायला पचत नाही त्यावेळेस तुम्ही मुगाच्या डाळीचं पिठलं बनवू शकता. त्यासाठी 1 कप आपण इथं मुगाची डाळ घेणार आहोत. एक छोटी वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे. त्याला अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 1 तासभर फक्त भिजवायचं आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही भिजवायचं. मुगाची डाळ असते पटकन भिजून हे होते, त्यामुळं फक्त 1 तास भिजवायचे. तर भिजून झाल्यानंतर त्याच्यातील पाणी काढून टाकायचं आणि डाळ आपल्याला वाटून घ्यायचे. फक्त डाळच वाटून घ्यायचे, रवाळ अशी डाळ वाटून घ्यायची. मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचे. एकदम फाईन पेस्ट करू नका, फक्त रवाळ वाटायची म्हणजे खायलासुद्धा पिठलं छान लागतं. तर डाळ वाटून झाली आपली, बघू शकता अशीच पाहिजे आपल्याला. तर सगळी डाळ आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, विसळून ते सुद्धा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पिठलं कितपत पातळसर किंवा घट्ट पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर इथं आपण एक 2 ते 3 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. छान लपलपीत असं पिठलं बनवायचं आहे आपल्याला आज, जास्त घट्टसर नाही बनवायचं, मस्त भाकरीसोबत खाता येईल असं बनवायचं. तर कढई गरम करून घ्यायची अगोदर, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली पाहिजे, पिठल्याला मात्र फोडणी खमंग बसली पाहिजे तरच चव छान लागते त्याची. अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा इथं हिंग टाकून घ्यायचं आणि सुरुवातीला हिरवी मिरची टाकून घेतली आपण बारीक कट केलेली. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त मिरची करू शकता. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा आपण बारीक कट करून टाकलाय. आता हे सगळं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे मिनिटभर. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिरचीला कांद्याला मिठाची चव लागते आणि चवीला पिठलं खूप भारी लागतं. कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. आता हे सगळं आणखी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपण एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकून घेतल्यात, त्यासुद्धा मिक्स करून घ्यायच्या. आता हे सगळं परतून झालं की त्याच्यामध्ये एक पाव चमचा आपण हळद टाकून घेतली आहे. आता हे सुद्धा आपल्याला सगळं परतून घ्यायचं आणि इथं बघा आपण जे डाळीमध्ये पाणी टाकून ठेवलं होतं ना ते अशा प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि सगळं मिश्रण असं फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला उकळी येत नाही ना तोपर्यंत मीडियम टू मोठ्या गॅसवरती याला मिक्स करतच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. असंच जर सोडलं तर गुठळ्या होऊन बसतात, त्यामुळं मिक्स करतच शिजवून घ्यायचं. तर इथं बघा उकळीसुद्धा सुटली आहे, छान अशी फुटली आहे, सगळं मिक्ससुद्धा झालं आहे. आता इथं तुम्हाला जर आणखी थोडंसं पातळ हवं असेल ना तर तुम्ही आणखी थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 6 ते 7 मिनटं झाकून छान अशी वाफ काढून घ्यायची, याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपलं मस्त असं पिठलं शिजून तयार होतं आहे. फक्त 6 ते 7 मिनिटांमध्ये शिजवून तयार होतं, खूप भारी लागतं चवीला. तर इथं आपलं सगळं पिठलं शिजून तयार झालं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे पिठलं ना आणखी मस्त लागण्यासाठी आपण ह्याच्यावरती चुरचुरीत अशी लसणाची फोडणी देणार आहोत. तेल गरम करून घ्यायचं, हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि हे मस्त खमंग परतून घ्यायचं आणि पिठल्यावरती फोडणी टाकून घ्यायची. अशा प्रकारे सुद्धा एकदा करून बघा, खूप मस्त लागतं दोन्हीही. हे पिठलं तुम्ही भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकता. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.